इथं पण थोडंसं जेवणाचं नियोजन चालू आहे. दादा काय बनवत आहेत?
गिरवी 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 स्वयंपाकाला.
गिरवी. हा ना, हे काय आहे?
ते गिरवीचे.
गिरवी जी आहे.
पेस्ट.
किती आहेत आपल्या दिंडीत लोक किती आहेत?
400.
400 लोक आहेत. तर कसं नियोजन वगैरे जेवणाचं कसं असतं?
जेवण वगैरे आचार्य आहेत तिथं समोर.
तर पाहू शकता भांडे वगैरे भरपूर येते. जेवणाचं नियोजन चालू आहे आज, म्हणजे सर्व जेवणाचं नियोजन चालू आहे. हे पूर्ण तुम्ही बघू शकता. तो स्वयंपाक, अरे त्या चपाती चपाती बनवत आहे. मोठा तवा आहे, एका तवावर 6 का 7, किती 3 आणि 3 6, 6 चपाती सहज बनते. किती बनते एका दिवसाला? किती चपात्या बनवतात काकू?
आम्ही होय 60-70.
हा, 60-70 चपाती. 60-70 नसेल,
70 किलोच्या 70-80.
नाही नाही, टोटल चपाती किती बनवतो आपण?
तेवढ्या मोजल्या नाहीत ना हो.
बघू शकता महिला वर्ग जो काय असतो तो पूर्ण चपात्या वगैरे इथं बनवत असतो आणि पूर्ण दिंडीचं नियोजन त्यांच्याकडे असतं. आता इथं टेंट बांधलेला आहे, काही आराम करतायत. काय झालं? बाबांचं घ्यायचं
घ्या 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 बाबा बोला.
वाजले की
बोला आता.
हे हात वगैरे काय मुरगळ वगैरे ते तुम्ही क्लिअर करता,
हे चाळा ढाळा कुठं काय झालं, पाय मुरगाळला, समजा वारकरी कोण असेल त्या वारकऱ्याजवळ पैसे नसतात.
म्हणजे तुम्ही दिंडी बरोबर डॉक्टर आले बा, वैद्य आले असं समजून घ्या.
ह्या माऊली संग आहे मी रथात आहे कामाला.
असं आहे का? किती वर्षापासून करताय तुम्ही?
मी बाहेर केली 30-35 वर्षे, आता 2 वर्षे झाले मला रथात येऊन कामाला.
कोणतं गाव कोणतं आहे तुमचं?
माझा गाव तालुका जिल्हा धाराशिव, गावाचं नाव आंबेजवळगा.
असं आहे का? कसं वाटतं बाबा तुम्ही ना वारीत आल्यावर तुम्हाला काय वाटतं?
मला वारीत आल्यावर छान वाटतं. ही 12 महिने वारी असावी असं वाटतं मला, 12 महिने असावी वाटतं.
12ही महिने.
आणि ही सेवा माऊलीची घडावी, माऊली सेवा घडायला पाहिजे तरच माऊलीला मागितल्यावर माऊली तशी देत नाही, पण न मागता माऊली देते.
बरोबर. असं जर तुम्ही आता वारीत नसले तर बाकीच्या दिवस तुम्ही काय शेती वगैरे करताय का दुसरं काही आपलं काम?
शेती नाही, मी आळंदीत असतो.
आळंदीत कुठं राहता तुम्ही?
आळंदीत माऊलीकडेच राहतो.
मी दिघीत राहतो म्हणून मी तुम्हाला विचारतो, आळंदीत कुठं राहता?
हां, नाही नाही, संस्थेत काय असेल ते आपली सेवा करायची, काय सांगेल ते काम करायचं आपलं, नाही म्हणायचं नाही,
थोडक्यात म्हणजे तुम्ही हे जीवन म्हणजे तुम्ही हे केलं बुवा, सेवा करण्याचं तुम्ही ना किंवा समाजकार्य.
समर्पित केले माऊली. हा, सेवा करण्यात.
आता त्या दादांचं तुम्ही ते हाताला काहीतरी प्रॉब्लेम झाले तर तुम्ही क्लिअर करताय.
हां,
ठीक आहे, धन्यवाद. असं किती दिवसाला किती लोकांची सेवा तुम्ही करता?
कमीत कमी 20-25 माणसं होतात रोज कंटिन्यू.
20-25 लोकांची सेवा करतात. जबरदस्त, मानलं पाहिजे तुम्हाला.
पैसा घ्यायचा नाही, कोणी दिला तर घ्यायचा, तेवढ्या पुरता आपला चहा पाण्यापुरता
नाही नाही नाही, पैसा घेता त्याला महत्व राहत नाही असा विषय, कारण वारीत नाही ज्याची त्याची इच्छा.
दिला तर मागायचं नाही, हात पसरायचा नाही कोणापुढं.
धन्यवाद बाबा आपल्याला भेटले अचानक आणि ते 20-25 लोकांची सेवा करतात, कारण दिवसाला 30-35 किलोमीटर तुम्ही चालतात बरोबर, तर हाताला क्रॅक वगैरे येऊ शकतात.
हो हो, हां
आणि काय असतं मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं असतं, असली लोक फार कमी शिल्लक आहेत. धन्यवाद दादा.
हां.
काहीतरी सांस्कृतिक भवन दिसते, इथं काहीतरी वाटप चालू आहे. काय का काय
हे चपातीचा चुरमा आहे.
चपातीचा चुरमा. हे काय प्रसाद म्हणून वाटप असतं का असं?
प्रसाद प्रसाद प्रसाद.
असं आहे का? तर मी आत्ता लोणंदचं एका चौकात आलेलो आहे आणि हे प्रसाद वाटप यांचं चालू आहे. तर ते चपातीचा चुरमा ते म्हणतायत. हा गोड असतो का?
तिखट आहे, तिखट.
तिखट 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 असतो.
मी जातानाच म्हणलं तर नाही किती आवडत.
लाईव्ह प्रसाद.
हे चपातीचं ते हे करतात ना चुरमा वगैरे.
हा.
इथं तो चुरमा घेऊन इथं कसा खातायत हे बघा. ते बाबा काहीतरी वाचतायत. ते चालू आहे, यांचा नाश्ता चालू आहे. नमस्कार, काय करताय? नाश्ता करतायत? काय वाटतं वारीत येऊन? आनंद वाटतो?
तर मोबाईल आलं पाहिजे मग.
फोटो नाही, तुम्ही लाईव्ह आहे, व्हिडिओला दिसताय तुम्ही. तर 200-250 चपात्या एक टाइम, सकाळी संध्याकाळी वेगळ्या. भाकरी भाकरी किती बनवता?
भाकरी का 100, 125.
चांगलं आहे, एका वेळेला म्हणजे एवढं एवढं हे चालू आहे. इथं पण काहीतरी मला ना बटाटे वगैरे यांचे कापणी चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण नियोजन आहे. तुम्हाला मी पूर्ण आज लोणंदचं मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण आपल्याला मेन आळंदीपासून नंतर आपण दिघी दाखवलेलं आहे, सासवड दाखवलेलं आहे आणि मी आजची परिस्थिती दाखवणार आहे पूर्ण दाखवणार आहे की गर्दी कुठे आहे, जास्त हे काय आहे. इथे मला या गल्लीतही बरीचशी मंडई दिसते, त्या साईडला मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याहून पुढे थोडंसं आउटचं मार्केट मी तुम्हाला दाखवतो. मला टिया लावा ना काका. कोणाला लावायचं? टिया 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 लावा मला. तर इकडं बघू शकता, इथं टॉयलेट, थोडंसं पाण्याचं टँकर वगैरे, आंघोळ किंवा तुम्ही ना वापरू शकता. हे एक नियोजन केले गेलेलं आहे लोणंदचं. आणि आता कंटिन्यूमध्ये व्हिडिओमध्ये बघा, इथं काहीतरी भांड्यांचं स्वयंपाकाचं इथं नियोजन मला दिसतंय. नमस्कार, इथं बी नियोजन चालू, इथला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. भाकरी बनतायत <laughs> इथं भाकरी बनतायत. नमस्कार दादा, नमस्कार. हे भाकरी इथं बनतायत, तुम्हाला दिसतंय भाकरी, बऱ्याचशा भाकरी मला दिसतायत. आणि इथं ह्या काकू वगैरे भाकरी बनतात. किती भाकरी बनवता तुम्ही?
400.
किती? 400 भाकरी बनते एका वेळी.
जबरदस्त भाकरीचं नियोजन चालू आहे, कारण आतापर्यंत मी चपात्या पाहिल्या पण भाकरी बनवणाऱ्या फारच कमी जागे मी पाहिलं. 400 लोकांचं नियोजन ते म्हणतायत भाकरींचं. बघा तुम्ही भाकर पण कशी आहे बघा. असे ते वयस्कर त्या आजी वगैरे ते बनवतायत, जबरदस्त काम आहे त्यांचं. तर चक्क ॲम्ब्युलन्सला त्यांनी सध्या घरसारखं बनवलेलं आहे. व्हिडिओ बघणार आहोत. इथं पूर्ण पूर्ण सभामंडप आहे, इथं चुरमाचं वाटप चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि जो काही प्रतिसाद, जो काही गर्दी आहे ती जास्त प्रमाणात आहे. नमस्कार. घेतलं मी तिकडं घेतलं.
रामकृष्ण हरी रामकृष्ण
मला एवढा आनंद झाला एवढं घेऊन, कारण मी आपले नावी बांधवांना शोधत होतो.
राम.
कारण हे बघा, डॉक्टर साहेब भेटले मला, त्यानंतर ते आपलं हात मुरगरे वगैरे त्याचं ते सर्व घेतलं,
हो हो हो, मालिश करणार आहे, मालिश करणार.
त्याचं ते सर्व घेतलं. नंतर मला कमी अजून वाटलं नावी बांधव वगैरे ते सर्व.
मी 25 ते 30 वर्षापासून या वारीमध्ये येतो. तर या वारीमध्ये माझा एवढा फायदा, एकतर धंदाही होतो आणि वारीही होतो, एवढं म्हणजे. आणि एक नामस्मरण होतं. पायी काय पायी पावली काय बोलतेत ना ते, हळूहळू चला मुखी राम राम बोला. तसा आनंद आहे वारीचा. 25-30 वर्षापासून आनंद लुटतो. आणि रामकृष्ण हरी पुंडलिका वरदी हरी विठ्ठल.
आता तुम्ही जी बाबांची सेवा करता त्याच्यात काही घेतात का त्यांनी दिलं तेवढं घेतात?
हो, नाही त्यानं दिलं तेवढं घेतो, तसं काही नाही. एखादं फुकटही जाते असं गोरगरिबाचं. एखादं लग्न खुळं असलं त्याचं मी चहा चहा पाजून त्याला वाटायला होतो.
ते मन येणं वारी करतात ते, पण वारी सोबत जे जे लागन ते जे दिलं वारकऱ्यानं, फक्त माऊलीची वारी घडती.
हो हो, एखादं 50 रुपये देऊन जाते, राहू दे बाबा, मालिश मालिश बिलिश केली त्याची, ते 50 रुपये चहा पाण्याला देऊन जाते.
हा, पण हा हा कारण कारण पंढरीची वारी होती, पांडुरंगाचं दर्शन होतं.
हो, वारी मस्त त्याची मालिश करायची, 50 100 देऊन जाते.
आज 20 वर्षाचे वारकरी,
एखादं बाबा म्हणते माझ्याकडे पैसेच नाही.
20 वर्षाची 25 वर्षाची वारी.
एखादं म्हणते आता इथून पैसे चिल्लर आणणार तर तिकडेच जाते, पंढरपूर येऊस्तोरही भेटत नाही.
किती वर्षापासून करताय काका तुम्ही?
25 ते 25 वर्ष झाले मला.
काय वाटतं तुम्हाला?
मला म्हणजे हा पहिल्या वर्षी आलो तर एकदम खायची सोय नव्हती आपल्या घरी. ज्या वर्षी आपण वारीला आलो, वारी एकदा चालू झाली.
तर मित्रांनो, ही लोणंदची आतली जिथं पालखी असते तिथला मी तुम्हाला बऱ्यापैकी मी हे दाखवलेलं आहे. थोडंसं आउटरला मी दाखवणार आहे. म्हणजे आता जिथं पालखी आहे तिथं आपल्याला परमिशन मिळत नाही व्हिडिओ काढायचं, कारण या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.